नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाजलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा दाग मोलाचा सवाल ज्या सवालाच्या अनुसार आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी सध्याच्या कंडिशनचा हा लहान मोलाचा सवाल आहे की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार कि ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला सांध्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागला की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार मग मंदिर जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओज लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघाव्यास मिळत राहत तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल ज्या सवालाच्या अनुसार आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार किंवा जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक बांधवांना बांधवांनासुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर याच्यासाठी सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणाऱ्या कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात या घडामोडींचा परिणाम कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभाव तेज येणार की म्हणजे चला तर मग आपल्या मनातील या प्रश्नाचं उत्तर आता सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटल पासून अठराशे रुपये प्रति क्विंटल आहे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारावरती सर्वात मोठा परिणाम होत आहे तो बांगलादेशच्या कांदा खरेदीचा बांगलादेशची कांदा खरेदी सध्या धीम्या गतीनं सुरू असल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती सध्या दबाव दिसतो पण पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात वाढणार असल्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे यामुळे देशांतर्गत बाजार सप्टेंबर नंतर बांगलादेशमुळे शंभर टक्के तेजी येणार दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की पावसाळी कांदा ज्याला खरीपचा कांदा म्हणतात याचं उत्पादन कर्नाटक पाठोपाठ आता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये प्रचंड घटणार आहे आणि जे उत्पादन आहे ते आपल्याला ऑक्टोबरच्या दुसऱ्या वीकपासून मार्केटमध्ये येताना दिसणारे सुद्धा कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसणार आहे शिवाय उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा सुद्धा आजच्या कंडिशनला वरचेवर कम या ठिकाणी कमी होताना दिसतो आणि सरते शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे वाढणारी कांद्याची मागणी व घटणारा कांद्याचा पुरवठा हा सप्टेंबर महिन्यात कांद्या याचा अर्थ लक्षात घ्या की आपला जो प्रश्न होता की सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी तर सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात मंदीला अजिबात चान्स नाही फक्त येणार तेजी काय टेन्शन घ्यायची गरज नाही दुसरा प्रश्न की मग ही तेजी किती येणार लक्षात घ्या मित्रांनो ही जी तेजी असणार आहे तर सुरुवातीला कांदा बाजार बाजारवा या तेजीमध्ये दोन हजार पार त्यानंतर अनुकूल परिस्थितीत पंचवीसशे पार आणि अतिअनुकूल परिस्थितीमध्ये कांदा बाजार बाजारवा तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला तीन हजार पार जाताना दिसते पण माझ्या मताने आपल्याला कांदा बाजारभाव हे पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सप्टेंबर महिन्यात दिसतील विक्रीचा विचार करत असाल तर दोन हजाराच्यावर कांदा बाजारभाव पोहोचला की त्यानंतर प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची ज्यामुळे होणार आपल्या या ठिकाणी खूप खूप खुँ फायदा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा कांदा उत्पादक असकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शे शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे ना, ना प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो इथं सगळं शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओस आम्ही आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कांदा उत्पादक आस्थाकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार